नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण सिद्धिविनायकचं दर्शन केलं आणि आता आपण चाललो आहे स्वामी समर्थ महाराज मठात दादरला. सिद्धिविनायक मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर हे मठ आहे. तर आपण फायनली इथे पोहोचलेलो आहोत. आणि मित्रांनो, बाहेरच तुम्हाला ओटी नारळ भेटेल.
मुखी स्वामी नाम घेता जन्माचे सार्थक. मुखी स्वामी नाम घेता जन्माचे सार्थक. राहो तुझी कृपाशी, राहो तुझी कृपाशी, स्वामी तू पाठीशी, स्वामी तू पाठीशी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.